पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय अकरावा, ओवी क्रमांक सहाशे शेहेचाळीस. हा ठावरी शाशी निकसी सहाती गुरु आहाती कवने देशी परिणे जे आवडी कशी संजीव म्हणे. मग विश्वव्यापुनी भोवते जे दिव्य तेज प्रगटले होते त्याचे सामावले मागुते कृष्णरूपी तये. जसे त्वपद हे आघवे त्वपदी सामावे अथवा द्रुमाकारो साठवे बीजकणिके जेवे. नातरी स्वप्न संभ्रमू जैसा गिचेले जीवदशा श्रीकृष्ण योग हा तैसा संहारिला तो. जशी प्रभा हरपली बिंबे की जळद संपती नभे नाना भरते सिंधुगर्भे रिगाले राया. होका जे कृष्णकृतीची मोडी होती विश्वरूपपटाची घडी ते जनाचे आवडी उकलून दाविली. तव परिणामा रोंगो तेने देखील सावया चांगो तेथ ग्राहके नेवेचे लागो म्हणून घडी केली पुढते. तसे वाडीचे भुवसपणे रूपे विश्व जिंतले जेने ते सौम्य कोटी सवाने साकार झाले. किंबहुना अनंते नरे धाकूटपणा मागोते परी आश्वासिले पार्था ते बिहाली आसी. जो स्वप्नी स्वर्गा गेला तो अवसान जैसा चेला तसा विस्मय झाला किरीटीसी. नाते गुरुकृपे सवे उसरल्या प्रपंच ज्ञान आघवे तुरी तत्व तेवे पांडवे श्रीमूर्ती देखिली. त्या पांडवायचे चित्ते आडविश्वरूपाची जवनिका होती ते फिटून गेले पर्वती हे भले झाले. काय काळा ते जनोनी आला की महावातू मागा सांडिला आपल्या बाई उतरला साधा ही सिंधू. ऐसा संतोषू बहु चित्ते घे तसे पंडुसुते विश्वरूप पाठे कृष्णा ते देखून या. मग सूर्याच्या अस्तमाने मागुते तारा उगवती गगने तसे देखो लागला वने लोकांसहित. पाहे तव तेची कुरुक्षेत्र तसेच देखे दोही भागी गोत्र वीर वशता ते शस्त्राशस्त्र संघाटावरी. तया बाणांच्या मांडवा अंतू तयाची ऋतू देखे निवांतू दुरे बसला लक्ष्मीकांतू आपण तळे. अर्जुन वाच दृष्टवेदं मानुषं रूपं तव सौम्यः जनार्दन उदानीमस्मिं समर्थः सचेताः प्रगतिं गतः. एव मागेल जशी तैसे तेने देखील वीरविलासे मग म्हणे जे आलो ऐसे झाले आता. बुद्धि सांडून ज्ञान बेने वळगले रान अहंकारेसे मन देशोधडी झाले. इंद्रिय प्रवृत्ती बोलली वाचा प्राण चुकली ऐसे अपांपरी होती झाले शरीर ग्रामे. ते आगमीची मागुती जीवन भेटली प्रकृती आता जिताने श्रीमूर्ती झाली मिया. ऐसे सुखजीवी घेतले मग श्रीकृष्णा ते म्हणतले मिया तुमचे रूप देखिले मानुषे हे.
हे रूप दाखवणे देवराया की मज आपत्ती चुकलिया बुजावणे तुआ माया स्तनपान दिधले. जी विश्वरूपाच्या सागरी होतो तरंगमवित मावरे तो ये निजमूर्तीच्या तीरे निघालो आता. आखे द्वारका पूरसमुहाडा मज चुकती आजी झाडा हे भेटी नवे बहुडा मेघाचा केला. सावियाची तरशा फुटला तया मज अमृत सिंधू हा भेटला. आता जिनयाचा झाला भरवसा मज. माझे अर्धे रंगणे होताय हरी खलतांची लावणी सुकेशी बुजावणी झाली मज. श्री भगवान वाच सुदुदर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्ममं देवा अपस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. या पार्थाच्या बोला सवे हे काय म्हणितले देवे तुवा प्रेम ठेवून यावे विश्वरूपी की मग ये श्रीमूर्ती भेटवे सडिया आयती ते शिकवन सुभद्रापती विसरला सीमा. अगा आंधळिया अर्जुना आता आलिया मेरू ही होय साना ऐसा ती मना चुकीचा भाऊ. तरी विश्वात्मक रूपडे जे दाविले आम्ही तुझ पुढे ते शंभोई परी न जोडे तपे करिता. आणि अष्टांग दिक संकटे योगुशीनता ती किरीटे परी अवसरू नाही भेटे जयाची. ते विश्वरूप एखादे वेळ कसे देखो आळूमाळ ऐसे स्मरता काळ जातसे देवा. असे चिये अंजुळी ठेवून हृदयाची निडळी चातक निराळे लागले जैसे. तसे उत्कंठा निर्भर होण्या सुरवर घोकीत आटई पहार भेटी जयाची. परिविश्वरूपा सारिखे स्वप्नी कोणी न देखे ते प्रत्यक्षत्वा सुखे देखिले हे. नाहं वेदनं तपसा न दानेन न चेज्जया शक्यं एव विधुं द्रष्टुं दृष्टवानसि मां यतः. पै उपायांसी वाटा न वाती येत सुबटा साई सहित ओहाटा वाहिला वेदी. मजरूपाच्या मोहरा चालावया धनुधरा तपांचे आहे संभारा नवेची लागू. आणि दानादी किर कानडे मी यज्ञही तैसा न सापडे जशी निका सुरवाडे देखिला तुवा. तसा मी एकीची परी आचुडे गा अवधारे जरी भक्ती येऊनी वरी चित्ता ते गा. भक्त्या त्वननया शक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. परितेची भक्ती ऐसी पर्ण्याची सुटिका जैसी धरा वाचून अनारिसी गतीची नेने. का सकळ जलसंपत्ती घेऊन समुद्राते घेऊन स्थिती गा जशी अन्य गती मिळालीची मिळे. तसे सर्व भाव संभारे न धरत प्रेमी कसरे मज माझे संचरे मीची होणे. आणि तेवेची मी ऐसा तडे माझारे सरिसा क्षीराब्धिका जैसा क्षीराचाची. तैसे मज लागुने मुंगीवरी किंबहुना चराचरे भजनाशी का दुसरे परिचय नाही. तयाची क्षणासवे एवं विध मी जाणवे जाणितला तरी स्वभावे दुष्टही होय.
मग इंधनी अग्नी उदिपे आणि इंधन हे भाष हारपे ते अग्नीचे होणे आरोपे मूर्त जेवे का उदयन कीजे तेजाकारे तव गगनाचे होणे असे अंधारे मग उदिल्या एकसरे प्रकाश होय. तसे माझे साक्षात्कारे तरी अहंकाराची वारे अहंकार लोपे अवधारे द्वैत जाय. मग मी तो हे आगवे एक म्हणजे अति स्वभावे किंबहुना सामावे समरसे तो. मत्कर्म क्रन्मत्परमो मद्भक्तः संविवर्जितः निवरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे विश्वरूपदर्शनयोगो नामैकादशोऽध्यायः. जो मजची एक लागे कर्मी वाहतसे अंगे जया मज वाचून जगे गोमटे नाही. दुष्टादुष्ट सकळ जयाची मीची केवळ जिने जिने याचे फळ मजची नाम ठेविले. मग भूते हे भाष विसरला जे दिठी मीची आहे सुदला म्हणून निवैर झाला सर्वत्र भजे. ऐसा जो भक्तू होये तयाचे त्रिधातुक हे जय जाये तै मीची होणे ठाये पांडवागा. ऐसे जगद दुदर दुदिले तेने करुणा रस रसाळे संजय म्हणे बोलले श्रीकृष्ण देवे. यावरी तो पंडुकुमरू झाला आनंद संपदा थोरू आणि कृष्णचरण चतुरू एक तो जगे. तेने देवाची या दोन्ही मूर्ती निक्या निहाळलिया चित्ती तव विश्वरूप वाहुने कृष्णाकृती देखिला लाभू. परितयाची जाणीवे म्हणून किजेची देवे जे व्यापक होणे नव्हे एकदेशी. ह्याची समर्था वया लागे एक दोन चांगे गोपती शांगे दाविता झाला. ते ऐकोने सुभद्रा कांतू चित्ती आहे म्हणतू तरी होय बरवे ध्वनी आणतू ते पुढती पुसो. ऐसा आलोचू करुणी जीवे आता पुसती ओज बरवे आदले ते परिसावे पुढे कथा. प्रांजळ ओमी प्रबंधे गोष्टी सांगिजेल विनोदे ते परिसा आनंदे ज्ञानदेव म्हणे. भरुनी सद्भावाची आंजुळे मिया ओविया फुले मोकळी अर्पिले अंघ्रियुगुले विश्वरूपाच्या. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां एकादशोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक सहाशे शेहेचाळीस ते ओळी क्रमांक सातशे आठ पर्यंत पारायण पाहिलं आहे. अध्याय क्रमांक अकरा येथे समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.